sawantwadi तालुक्यातील ओवळी येथील जंगलात शिकारीसाठी गेलेल्या एका अठ्ठावीस वर्षीय युवकाला त्याच्या सहकाऱ्याच्या बंदुकीची गोळी लागल्यानं तो जागीच ठार झाला. हा धक्कादायक प्रकार गुरुवारी रात्री उशिरा घडला. सचिन मरकज, वय अठ्ठावीस, राहणार सांगोली, तालुका sawantwadi असं ह्या दुर्दैवी तरुण शिकाऱ्याचं नाव असून या प्रकरणी गोळी झाडणारा संशयित सिप्रियान डांटस, वय पंचेचाळीस, राहणार कोलगाव या युवकाला ताब्यात घेण्यात आलं. प्राथमिक माहितीनुसार सचिन मरकज आणि संशयित सिप्रियान डांटस हे दोघे त्याच्या काही सहकाऱ्यांसोबत ओवळीये जंगलात शिकारीसाठी गेले होते. शिकार करत असताना हा प्रकार घडला आणि यामध्ये सचिनच्या छातीच्या उजव्या बाजूला बंदुकीची गोळी लागली. सचिन मरकज आणि सिफ्रियन डांटस हे शुक्रवारी सकाळी ओवळी येथे शिकारीला गेलेले होते. याच दरम्यान सिप्रियन याच्या हातातील काडतूसच्या बंदुकीने अचानक पेट घेतला, ज्यामुळे त्याच्यासोबत असलेल्या सचिन मरकज याच्या शरीरात बंदुकीतील शेरे घुसले. या घटनेमुळे गंभीर जखमी झाल्यानं तो खाली कोसळला. सकाळी साडेनऊ ते साडेदहाच्या दरम्यान ही घटना घडली. त्याचे वडील सुभाष मरगज यांना कळल्यानंतर त्यांनी त्याबाबतची फिर्याद sawantwadi पोलीस ठाण्यात दिली. यानंतर पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आणि मृत सचिनचे शव उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. सचिन मरकज हा इलेक्ट्रिशियन होता. लहान मोठी कामं तो करायचा. कामानिमित्त सांगली येथे मावशीकडे राहायचा. त्याच अनुषंगानं त्याची शिफ्रियनशी ओळख झाली होती. त्याच्या पश्चात आई वडील, दोन बहिणी असा परिवार आहे. त्याच्या निधनामुळे वेर्ले तसेच सांगेली परिसरात हळहळ व्यक्त केली जातीये. सचिनचे वडील सुभाष मरकज यांनी sawantwadi पोलीस ठाण्यात रितसर तक्रार दाखल केली आहे. माझ्या मुलाच्या मृत्यूला त्याचे मित्रच कारणीभूत आहेत असं सांगत त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. या घटनेमुळे अवैध शिकारीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. वन विभागाने याबाबत कडक पावलं उचलावीत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.